कर्मवीर शंकरराव काळे साहेब, एक नाव, एक प्रेरणा आणि शेतकऱ्यांसाठीचं आयुष्यभरचं योगदान. त्यांच्या 13व्या पुण्यस्मरणानिमित्त कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळ गौतमनगर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आला आहे कर्मवीर कृषी महोत्सव. कार्यक्रमाचे आयोजक व अध्यक्ष माजी आमदार आणि कारखान्याचे ज्येष्ठ संचालक माननीय श्री अशोकराव शंकरराव काळेसाहेब यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचे उद्घाटन समारंभ महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार माननीय श्री दत्तात्रय भरणे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि आमदार माननीय श्री आशुतोष अशोकराव काळेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. सदरचा कार्यक्रम दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता गौतम पब्लिक स्कूल, गौतमनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. तर या कार्यक्रमाला सर्व शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळ, गौतमनगर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.